कोल्हापुर जिले के हातकंगाले तालुका में ऐतिहासिक मानगांव में Republican Party of India Athawale समूह के जिला उपाध्यक्ष दीपक भोसले के फार्म हाउस में एक दिवसीय ध्यान शिविर संपन्न हुआ।
सब्बे सत्ता सुखी होन्तु। साधु साधु। सब धम्मानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। भवतु सब मंगलं रखन्तु सब देवता भवन्तु ते। साधु साधु साधु।
अ, सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज आपण माणगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी अ, आदरणीय भोसले सर यांच्या फार्म हाऊसमर फार्म हाऊसमध्ये एक दिवसीय ध्यान शिबिर आयोजित केलं होतं. त्या ध्यान शिबिरामध्ये अ, कोल्हापूर जिल्ह्यातून अनेक अ, उपासक उपासिका उपस्थित राहिले. या शिबिरामध्ये आपण अ, ध्यानाविषयीची माहिती आणि ध्यानाची साधना करून घेण्याचा घेतलेली आहे. यासोबतच मन आणि मनाचा विकास कसा करावा आणि मनाला जाणण्याची प्रक्रिया काय आहे <clears throat> काय आहे याबाबत आपण सविस्तरपणे विवेचन करण्याचा अ, म- मार्गदर्शन केलेलं आहे. यासोबतच ध्यान करत असताना ध्यानामध्ये येणारे जे अडथळे आहेत त्या पाच अडथळ्यांवरती विवेचन आणि त्यातून दूर ते अडथळे दूर कसे करावे व त्यातून बाहेर कसं पडावं याबाबतचं अ, इत्थंभूत असं मार्गदर्शन या शिबिरामध्ये केलेलं आहे. शिवाय दिवसभरा दिवसभरामध्ये आपण ध्यान साधना करत असताना ते ध्यान साधना कशा पद्धतीने केली पाहिजे, जे भगवंतांनी मूळ अ, शिकवण सांगितलेली आहे त्या पद्धतीचं मार्गदर्शन आदरणीय Amit Medhavi सर यांनी केलेलं आहे. यासोबतच अ, आमचे आदरणीय भोसले सर यांनी अडथळ्यांवरती मार्गदर्शन केलं आहे आणि मी स्वतः मन आणि म मनाला जाणून घेण्याची प्रक्रिया काय या याबाबत मार्गदर्शन केलेलं आहे. आणि या शिबिरामध्ये निश्चितच अनेक लोकांना त्याचा लाभ झाला असेल अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
अलका विनायक कांबळे. आणि हे आमचं पहिलंच हे शिबिर होतं. इथं आल्या आल्यामुळे एकाग्रता जास्त वाढली आणि विचार अगदी क थोड्या प्रमाणात कमी झाले. आणि इथून पुढेही आम्ही असंच करू असे आम्ही.
तुम्हाला अनुभव काय मिळाला?
या शिबिरातून असा अनुभव मिळाला की आपण ध्यानधारणेमधून जे काही आपल्या मनाचे विचार आहेत ते आपण मा बाजूला ठेवून एकाग्रतेने रा राहण्याची शक्ती मिळते.
हॅलो एव्हरीवन, माझं नाव आकांक्षा भगत, मी कोल्हापूरची आहे आणि आज माणगाव येथे एक शिबिर घडलं, ज्याच्यात मेडिटेशन, कॉन्शियस, सबकॉन्शियस माइंड आणि व्हिज्युअलायझेशनबद्दल खूप सारी चांगली माहिती देण्यात आली. परत मेडिटेशनचाही चांगला एक्सपिरियन्स आला. ग्रुपमध्ये खूप पॉझिटिव्ह वाईब्स होत्या, त्यामुळे खूप एनर्जेटिक फील झालं. सो हा आजचा शिबिर खूप छान होता, खूप चांगला एक्सपिरियन्स होता आणि तुम्हीही अटेंड करा.
माणगाव तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर येथील भोसले फार्महाऊसवरती आज रविवार दिनांक तेवीस जून रोजी एक दिवसीय ध्यान साधना कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या ध्यान साधना कार्यशाळेमध्ये तथागत बुद्धांनी अडीच हजार वर्षापूर्वी मानवी मनाला शुद्ध आणि शांत बनवणारी जी साधना पद्धती शिकवली, त्या साधना पद्धतीचं प्रात्यक्षिक आणि त्याचं सैद्धांतिक विवेचन करण्यात आलं. या कार्यशाळेमध्ये प्रत्यक्ष साधना घेण्यात आली, त्याचबरोबर मन काम कसं करतं आणि मनामध्ये ध्यान करत असताना कोणते अडथळे येतात की जे अडथळे आपल्या जीवनाला दुःखाकडे घेऊन जातात, अशा अडथळ्यांचं विवेचनही करण्यात आलं. एकंदरीत कोल्हापूर जिल्ह्यातील आणि कोल्हापूरच्या बाहेर बाहेरील अशा खूप लोकांनी या साधना शिबिराचा लाभ घेतला. अशा प्रकारची शिबिरं सातत्यानं होणं अत्यंत आवश्यक आहे. आज धकाधकीच्या जीवनामध्ये माणसाची शांती हरवलेली आहे, माणूस तणावग्रस्त आहे, चिंताग्रस्त आहे. अशा तणावग्रस्त आणि चिंताग्रस्त माणसाला जर शांती प्रदान करायची असेल आणि समाधान समजून घ्यायचं असेल तर बुद्धांच्याकडे वळणं ही आज काळाची गरज बनलेली आहे.